नमस्कार गाववाल्यानो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करते माझ्या मराठी यूट्यूब चॅनल कोकण एक स्वर्गभूमीवर. मित्रांनो, आज रविवारची संध्याकाळ, मी चालले बायको मुलासोबत गणेशकोंड जांभुळवाडी कासार्डे या ठिकाणी. आमच्या जांभूळवाडीतील या ठिकाणी गणेश विसर्जन स्थान म्हणजे नाव पडला गणेशकोंड. पटकन गेल्याने उडी मारले. मित्रांनो, या ठिकाणी साधारण 7 ते 8 फूटच्या वरती पाणी आहे मधोमध. काही म्हणा, लहानपणापासून जी पोहण्याची मजा ती अजूनही कमी होत नाही. मस्त उलटं पोहून घेतले. पाऊस पण कमी, 2 दिवस मी जरा मजा वाटत होती. मारला एक सुरुडी मारले. लहानपणी आम्ही शाळेत शनिवार सुट्टी पडली दुपारी दप्तर टाकायचे आणि संध्याकाळपर्यंत पोहत असायचं. शनिवार रविवार तोच एक आमचं करमणुकीचं साधन होतं त्यावेळी, आणि क्रिकेट.